राजगुरु के देश में जात धर्म का झगड़ा नहीं चलेगा नहीं चलेगा, चलेगा।, चलेगा।, चलेगा। शहीद सुखदेव के आज के दिवसी मा, तेवीस मार्च रोजी भगत सिंह राजगुरु सुखदेव यांना ब्रिटिश सरकारने फासवर दिलं होतं त्यांना फाशीची इच्छा झाली होती आणि आजच्या दिवशी पहाटे फासवर दिलं होतं या याच दिवशी आज महा महाराष्ट्रभर दावे पुरोगामी व प्रागतिक पक्ष संघटनांच्या वतीनं महाराष्ट्र सरकारने जे विशेष जनसुरक्षा विधेयक दोन जय विधेयक एकशे तेहतीस क्रमांक एकशे तेहतीस हे जे चर्चेला आणलेलं आहे आणि एक एप्रिल पर्यंत त्याला हरकती मागवलेल्या आहेत परंतु भारतीय कम्युनिस्ट पक्षासह सर्व डाव्या पक्षांचं प्रागतिक पक्षांचं भाजप युतीतले पक्ष सोडून सर्व राजकीय पक्षांचं व संघटनांचं या विधेयकाला पूर्णपणे तीव्र स्वरूपाचा विरोध आहे कारण अशाच प्रकारचं विधेयक एकोणीसशे अठरा साली ब्रिटिश सरकारने अशेंब्लीमध्ये आणलं होतं आणि त्यावेळेस भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी आवाजी बॉम्ब फोडून त्या ठिकाणी ब्रिटिश सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला होता खासदार मोतीलाल नेहरू यांनी असेंब्लीमध्ये भाषण करून हे विधेयक सरकारने कुठल्या पद्धतीने मंजूर करू नये म्हणून तीव्र स्वरूपाचा विरोध खासदारांनी केला होता आणि देशातल्या जनतेने सुद्धा एकोणीसशे अठरा ला केला होता आणि त्यावेळेस ते त्या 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 विधेयक ब्रिटिश सरकारला मागे घ्यावं लागलं आणि तशाच पद्धतीचं विधेयक या ठिकाणी महाराष्ट्र सरकार अर्बन नक्षलच्या नावाखाली त्याचबरोबर विविध आंदोलन सुपुरू असतात याच्या नावाखाली सरकारला कुठल्या प्रकारचा अटका होऊ नये म्हणून लोकशाही आणि घटनात्मक अधिकार त्या जनतेला दिलेले आहेत कोणती जनता असो सामान्य माणूस असो व्यक्ती असो किंवा संघटना असो यांना भारतीय राज्य घटनेने भाषण स्वातंत्र्य व्यक्ती स्वातंत्र्य आंदोलन करण्याचं स्वातंत्र्य आपल्या मागण्या सरकार दरबारी मानण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आणि हे स्वातंत्र्य हिरवून घेणारं विशेष महाराष्ट्र विशेष जन सुरक्षा विधेयक दोन हजार तेवीस आणि क्रमांक एकशे तेहतीस विधेयक या महाराष्ट्र असेंब्लीमध्ये परत एकदा चर्चेला आणलेलं आहे खरं म्हणजे जे ब्रिटिश सरकार साम्राज्यशाहीच्या विरोधामध्ये भारतातले लोक लढले साम्राज्यवादाच्या विरोधामध्ये आणि तशाच पद्धतीने हे महाराष्ट्र सरकार जुलमी पद्धतीने विधेयक पाहत आहे आणि सर्वसामान्य माणसांचे अधिकार आणि हक्क सरकारच्या विरोधामध्ये कोणी आवाज का काढू नये हाच एकमेव उद्देश हा विधेयक आणण्याच्या माग आहे या सरकारला भाजपला देशात आणि राज्यात बहुमत मिळाल्यामुळं बहुमताचा उन्माद आणि बहुमताचा माग माज या सरकारला आलेला आहे त्यामुळं अशा प्रकारचे जनविरोधी घटनाविरोधी विधेयक आणले जातात कुठल्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातील जनता ही लोकशाहीवादी जनता आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाहू फुले आंबेडकर यांचा परंपरा असलेला महाराष्ट्र असल्यामुळं कदाचित लोकशाही आणि स्वातंत्र्य चळवळीत सहभाग घेतलेले अनेक क्रांतिकारक महाराष्ट्रात होऊन गेले त्यामुळं हे जनविरोधी विधेयक कधी महाराष्ट्र महाराष्ट्रातील जनता सहन करणार नाही हे विधेयक तातडीनं मागे घेण्यात यावं अशा प्रकारची मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षासह डावे पुरोगामी प्रागतिक पक्षांची जनसुरक्षा विधेयक विरोधी कृती समिती यांच्या वतीनं आज करण्यात येत आहे भारत देशात म्हणून स्मृतीवादी सरकार आलेलं आहे या देशात आंदोलन करायला परवानगी नाही या देशात सरकारच्या विरोधात बोलायला परवानगी नाही सरकारच्या विरोधात बोलणारा देशद्रोही या अनुषंगाने आणलेलं दोन हजार चोवीस च महाराष्ट्र हे तात्काळ मागे घेण्यात यावं अशी मागणी या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्ष व जन सुरक्षा विधेयक विरोधी कृती समितीच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे या देशात संविधान आहे स्व्या देशात लोकशाही आहे लोकशाही आणि संविधान संपवण्याच्या दृष्टिकोनातून आणलेलं धन सुरक्षा विध तात्काळ मागे घेण्यात यावं हो, अशी मागणी या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने हो, करण्यात येत आहे